श्री स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ महाराज कृपा ट्रस्ट आणि स्वामी फाउंडेशन आयोजित हळदी कुंकू समारंभ चंदनवाडी येथे आयोजित करण्यात आला होता. या समारंभाचे आयोजन स्वामी फाउंडेशनच्या प्रिया महेश कदम यांनी केलं होतं. या समारंभात मोठ्या प्रमाणावरती महिलांनी येथे उपस्थिती दर्शवली. या समारंभात महिलांना हळदी कुंकू लावून आकर्षक असे वाहन भेट म्हणून देण्यात आले. स्वामी समर्थ महाराज मठ यांचे हे यंदाचे हळदी कुंकवाचे चौथं वर्ष आहे. या परिसरातील विभागातील महिलांनी या उपक्रमाला प्रचंड असा प्रतिसाद दिला. स्वामी हे आमच्याकडून सेवा करून घेत असतात. हळदी कुंकू हे एक सद्भावना समाजात समता एकता असावी, गृहिणीकडून एकमेकींचा सन्मान करून घेता यावा, एक सद्भावना एक प्रकारचा आदर राखण्याच्या दृष्टिकोनातनं हा उपक्रम येथे राबवण्यात आल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली. तर स्वामी आमच्याकडून अशा प्रकारे विविध प्रकारे सेवा करून घेत असतात. स्वामींची अशीच सेवा आमच्याकडून यापुढे देखील होत राहावी ही स्वामींच्या चरणी प्रार्थना असल्याचं प्रिया कदम यांनी सांगितले.
आपलं यंदाचं श्री स्वामी समर्थ महाराज कृपा ट्रस्ट या मठाचं चौथं हळदी कुंकू आहे आणि त्याला खरंच आपल्या या पूर्ण विभागाकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल मी सर्वांचे एकतर मनापासून आभार पण मानते. आणि स्वामींनी आपल्याकडून ती एक सेवा करून घेतली. हळदी कुंकू एक म्हणतो ना आपण सद्भावना, नंतर समाजात एक एकता असावी, नंतर सद्विचार, गृहिणींकडून होणारा आ-, गृहिणींचा आदर सत्कार, ह्या एक सगळ्या संपूर्ण चारही गोष्टींचं एकता राखण्याचं प्रतीक आहे आणि ते आपल्याकडून स्वामी करवून घेत आहेत. आणि आम्हाला ही दिलेली स्वामींची सेवा अशीच यापुढे आमच्या हातून होत राहावी आणि ही समाजातली जी एकता आहे ती कायम अशीच टिकून राहावी.
एकत्र.